S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. मान्सूनपूर्व पावसानं संगमनेर तालुक्याला गेली दोन तीन दिवसांपासून चांगलंच झोडपून काढलंय. नाशिक पुणे महामार्गावरील चंदनापुरी घाटामध्ये असलेला तामकडा धबधबा कालच्या पावसानं वाहू लागलाय. तर मे महिन्यात पहिल्यांदाच हा तामकडा धबधबा प्रवाहित झालाय. या तामकड्याची मनमोहक दृश्य पर्यटकांनाही आता आकर्षित करताय. दरवर्षी जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये फेसाळून वाहणारा हा तामकडा धबधबा यावर्षी मेमध्येच प्रवाहित झालाय. महामार्गावर प्रवास करणारे प्रवासी या ठिकाणी थांबून या धबधब्याचा आनंद घेत आहेत. बाळेश्वर देवस्थानच्या पायथ्याशी सोमवारी मुसळधार पाऊस झाल्यामुळं हे पाणी वाहून आलं आणि हा तामकडा धबधबा प्रवाहित झालाय. गेली अनेक वर्षांच्या इतिहासामध्ये प्रथमच मे महिन्यात हा धबधबा वाहता झालाय. दरम्यान चंदनापुरी घाटातही पावसाचं प्रमाण मोठं असल्यानं आगामी काळात या ठिकाणी घाटात दरड कोसळण्याची भीती नाकारता येत नाही. त्यामुळे वाहनधारकांनी या घाटात पावसाळ्यात थांबू नये असं आवाहन डोळासने महामार्ग पोलीस कर्मचाऱ्यांनी केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.